કાર્યક્રમ હેતો આજે આજ દાબો વેગો બોલી કદાચ ભજન કરે ભા જે જગત કરું સેવા ભયા શક્તિ સુધા कथा सोडो सो वंदन भजन सुरुवात केली सुरुवात देके लागे बिया साधी समुद्रे परमला चली गोरमाडीना सेवा भया सही मोठो कोई देव सेनी खरो जर के लागे गोरमाटी पौरा आ काशी छ बिया बोली गोरमाडीर पौरा ही काशी छ बोली हां जगतगुरु सेवा भया गोरमाडीरो से खरो देव छ कुल देवच हे संडे के लागे बिया साधी समुद्रे परमला चली जेनी आ गोरमाडीना सेवा भया ती मोठो कोई

What do you in You're one was... एक छोटोस तीन मीटर भजन बोला पंद्रह मीटर आपण त्याची भेया जरा गो आज वेगे वेगवेर कार्यक्रम वेगो मग आधी मस्त विषय विशेष तो दस मिनटी कुकर कुकर पार्क तयार वे वो हो लेन काही वेळा स्या आणि आपल्याला बोले जरा भेड

आ, ही गरेना। बारे बारे। आ, तारो तू मारो गर, आ, तारो यी यी गर, आ, आ, घर करायची मध्ये महाराज सुरू कर